नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण बघतोय रवा बेसनाचे लाडू. हे पण मी मापासाठीच बनवतेय, अगदी कमी प्रमाणामध्ये. तर इथे मी 1 कप, म्हणजे आपला हे जे मेजरमेंटचं कप आहे, तुमच्याकडे तुम्ही कुठलीही वाटीचं माप पकडा जी तुम्ही घेणार आहात, तर त्याप्रमाणे मी इथे 1 कप रवा घेतला आहे. हा जाडा आहे, बारीक नाही आहे. तुम्ही बारीक पण वापरू शकता, पण मी मुद्दाम जाडाच घेतला. आपला हे थोडं तापलं की आपण तूप घालूया. 1 कप रवा, 1 कप बेसन आणि मी साधारण अर्धा कप घेतले आत्ता तूप, लागलं तर आपण परत वापरणार आहोत. मग आता आपलं 1 कप बेसन, 1 कप रवा म्हणजे 2 झाले, तर साधारण आपल्याला 1 ते 1.25 आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. रवा आपला चांगला गरम झाला आहे, त्यामध्ये आपण घालूया तूप. बरेच जण बरोबरचं प्रमाण घेतात, कोणी रवा कमी घेऊन बेसन जास्ती घेतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही प्रमाण कमी जास्ती करू शकता. आपल्याला एकदम मंद सीमवरती ठेवून रवा एकदम छान गुलाबीसर असा भाजून घ्यायचा आहे. रवा आपला छान भाजतोय, मंद मंद सुगंध यायला लागलाय त्याला. थोडंसं तूप घालते अजून. तर श्रावण महिना आहे, सणवार सुरू झालेले आहेत. आपण सोमवार, शनिवार असे उपवासाच्या दिवशी पण काही ना काहीतरी गोड बनवतो. शुक्रवार आला जिवतीचा, तर आपल्यालाही लागतंच हे. तर तुम्ही ही रेसिपी करा नक्की. मुद्दाम मी एक भांड्यातच दाखवलं आहे, म्हणजे आपल्याला पटकन होणारं माप आहे. मग तुम्हाला पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही, मी डिस्क्रिप्शनमध्ये ग्रॅमचं पण देते. सारखं हलवत राहायचं आहे, ते लागायला नाही पाहिजे. ही कढई वापरायचं म्हणजे कारण याचं बूड थोडं जाड आहे ना, म्हणून मी भाजण्यापुरती ही कढई वापरते. हे आपला रवा खूप छान भाजून झालाय, मस्त सुगंध सुटलाय. तर आपण आता हा काढून घेऊया.
तर हे मी पॅनमध्ये हे जे उरलेलं तूप आहे ते घालते. अजून आपल्याला थोडंसं लागेल बेसन भाजायला. मी अर्धा घेतलंय, एक आणि हे अर्धा असं घेतलंय भांडं. बघूया आता शेवटी मी सांगते किती लागले आपल्याला तूप. हे पण आपल्याला अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचंय. हे मी पूर्ण टाकतेय. इथे मी थोडं तूप घालते. इथे आपलं बेसन पण छान फुलतंय, अजून भाजलं गेलं नाहीये पूर्ण. छान लालसर कलर येईपर्यंत आपण जरा भाजून घेऊया. इथे मी कढईमध्ये एक आणि थोडंसं वरती म्हणजे सव्वा म्हणता येईल एवढी साखर घेतलेली आहे पाक करण्यासाठी. आपलं भाजून झालं की मग आपण पाक करायला घेऊ. आपलं बेसन पण छान भाजलं गेलंय. आता आपण गॅस बंद करतोय आणि हे जे रवा भाजलाय हा आपण याच्यामध्ये घालतोय. आपण हे छान मिक्स करून घेऊ. आपण आता हे गरम आहे तेव्हाच मी थोडेसे काजूचे तुकडे आणि बेदाणे यामध्ये घालते. हे पण आपण मिक्स करून घेऊ. हे गरम आहे त्यामध्ये आपण एक आता गोष्ट घालणार आहोत की ज्याने लाडूची चव अतिशय सुंदर होणार आहे. इथे मी 1/4 कप मिल्क पावडर आहे ती मी घालते आहे आणि हलवते. एकदम घालू नका, नाहीतर गुठळ्या होतील, कारण कढई गरमच आहे आपली.
जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही इथे दुधाची साय पण घालू शकता आणि लाडूला चव अतिशय सुंदर येते. छान मिक्स करून घेतले. आपल्या 2 सेकंद फक्त आपण जरा गॅस चालू करणार आहोत आणि एकदा परत चांगलं मिक्स करून घेऊ. बघा आपलं असं मिश्रण झालंय. तर हे गरम आहे तर आपले काजू बेदाणे पण छान परतले जातील त्याच्यामध्ये आणि दूध पावडर पण छान परतली जाईल. तर आता आपण हे खाली उतरवू, झाकूया आणि इथे आपण हे पाक करायला कढई ठेवू. इथे मी 1.25 भांडे साखर घेतली आहे. ज्या भांड्याने आपण रवा आणि बेसन घेतलं त्याच भांड्याने, म्हणजे हे भांडं, तर आपण तेवढं पाणी घालूया. त्याला साखर बुडेपर्यंतच पाणी घालायचे. तर साखर पहिले आपण विरघळून घेऊ, म्हणून मी गॅस बारीक ठेवलाय. इथे मी हे 2 कप घेतलं होतं, म्हणजे आपल्या हे एका कपाचं याचा अर्धा आहे हा, म्हणजे 1 कप तूप होतं, पण त्याच्यातलं मी काढून ठेवले 4-5 चमचे, ते आपल्याला नंतर येईल उपयोगाला. इथे आपली साखर विरघळली आहे आणि पाकाला उकळी आली आहे. तर आपण याच्यामध्ये 1 चमचा दूध घालू, म्हणजे जी मळी असेल ती निघून येईल. साखरला असतेच घाण अशी ती वरती, त्याच्यामुळे आपल्याला ती काढून घ्यायची. किनारीला जमा होईल आणि आपण नंतर तिला काढून घेऊया. हे बघा या पद्धतीने थोडीशी आहे घाण, जास्त नाही आहे.
बघा, काही जास्त नाही निघाली, थोडीशीच काळपटपणा निघालाय, टाकून देऊ. पाक आपला चिकट लागतोय पण अजून तार नाही पकडलेली त्याने. आणि आता पण साखरेची थोडीशी घाण दिसली बाजूला तर मी काढून घेते. पाक आपला कुठपर्यंत आलाय बघूया. आता पाक होत आलाय, आपण याच्यामध्ये एक थेंब टाकूया, थोडं गार होऊ देऊ त्याला. हे बघा, थोडीशी आपल्याला अशी तार येताना दिसते ना, तर म्हणजे आपला पाक झाला समजायचा. आपला पाक झालाय बहुतेक, आपण बघूया. हे बघा, तार पडायला लागली म्हणजे झालाय. तरी पण आपण डिशमध्ये काढून बघूया. गॅस बंद करूया तोपर्यंत. हे बघा, एक तार यायला लागली आहे. यामध्ये घालूया आपलं हे अर्धा चमचा तूप आणि हे जे मिश्रण आहे यामध्ये हा आपण पाक ओतून घेऊया. तर मी पाक बाजूला काढते, याच्यातच ओतते. आपलं हे मिश्रण खूप आता पातळ आहे.
पण आपल्याला याला 1-2 तास तरी जातील कमीत कमी. सगळं काढून घेते कढईमधलं. हे बघा, इथे आपलं मिश्रण पातळ आहे. आता आपण याला झाकून ठेवूया आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला ते उघडून बघायचं आहे. हे बघा, आता मी परत जवळजवळ अर्ध्या तासाने बघतेय, अजून आपलं घट्ट झालेलं नाही आहे, त्याला वेळच लागतो. आपण झाकण ठेवूया. हे बघा, इथे आपलं मिश्रण एकदम घट्ट झालंय. आता आपण हे जे घट्ट घट्ट झालेत गोळा तो मोडून घेऊया. हे बघा, लाडू छान वळला जातोय आपला. पण असेच सगळे लाडू करून घेऊया. तुम्हाला आवडतील तसे लहान मोठे त्याप्रमाणे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेत आपण आधी, म्हणून मी त्या वरती लावले नाही आहे काही. याच पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेऊया. हे बघा, इथे आपले 30 लाडू झालेत बनवून. 1 वाटी रवा आणि 1 वाटी बेसनमध्ये, ते पण पाकाचे. अप्रतिम कलर आलेला आहे आणि लाडू पण खूप सुंदर झालेले आहेत. तर प्लेटिंग करून घेऊ आपण. इथे मी मोजून बघितले तर हे आपले एक मापाचे, म्हणजे एक बेसन आणि 1 कप बेसन आणि 1 कप रवा, तर हे साधारण 800 ग्रॅम लाडू झालेत आपले रवा बेसनचे. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया.
इथे आपले रवा बेसनचे लाडू बनवून तयार झालेत. तुम्ही आता श्रावण महिना आहे, माप छोटंसंच आहे, छोट्या क्वांटिटीमध्ये तुम्ही हे करून बघा. पाकाची अजिबात काळजी करू नका. मी सांगितलेल्या पूर्ण स्टेप पाळा, व्यवस्थित होणार लाडू. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.